संपूर्ण देशभरातील तेरा करोड शेतकरी सध्याच्या स्थितीत पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नेमका पी एम किसान एकोणीसवा पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता कधी मिळणार आहे हे पाहण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. पाहायला गेलं तर देशभरातील शेतकऱ्यांना तब्बल सहा हजार रुपये वार्षिक मिळतात, तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पंधरा हजार वार्षिक दिले जाणार आहेत. नमो शेतकरी प्लस पी एम किसान योजना असे दोन दोन हजार रुपये मिळून वर्षभराला शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. पाहायला गेलं तर पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आलेला आहे. आता शेतकरी किसान सन्मान निधीचा एकोणीसव्या हप्त्याची वाट बघत आहेत शेतकरी. तर मिळालेल्या माहितीनुसार एकोणीसव्या हप्त्याचे पैसे हे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात.